श्री शनी मंदिर ट्रस्ट हे एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून रजिस्ट्रेशन आहे. आजपर्यंत आम्ही कामं करत आलो आहोत. विधायक शनी मंदिर ट्रस्टतर्फे वुमेन काउन्सिलिंग सेंटर चालू आहे. तालुक्यातील तीन महिला काम करत आहेत. एक B L L B advocate आहे, एक समुपदेशक आहे, एक दुसरा एक गुजराती समुपदेशक आहे. त्यांना प्रत्येकाला साडेचार हजार रुपये आणि वकिलांना नऊ हजार रुपये दिले जातात. आणि दरवर्षी आपण अन्न दीपावलीच्या दिवशी अन्नकूटचा कार्यक्रम साजरी करतो. मालपोहे, वरण भात, इतर भाज्या वगैरे दहा हजार लोकांपर्यंत लाभ घेतला जातो. तरी भविष्यात म्हणजे सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी मग शनेश्वर जयंतीनिमित्त फार मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी भाविकांनी जाणीवपूर्वक लाभ घ्यावा. या कामासाठी भूपेशभाई पटेल, जयकुमार भाऊ रावल यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. उपस त्याचप्रमाणे बबन चौधरी देखील उपस्थित राहणार आहेत. दा- मान्य दादा भुसे यांनी शनीश्वर मंदिराचे बांधकाम करावं असं एक पत्र ट्रस्टला दिलेलं आहे. ते लवकरच कार्य मार्गी लागेल. वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जास्तीत जास्त भाविकांनी शनेश्वरच्या भंडाऱ्यासाठी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.